श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार, स्कंद तिसरा, अध्याय 28वा, योगाचे भेद. श्री भगवान म्हणतात, हे राजकन्ये, ज्याच्या योगाने मन प्रसन्न झाले असता सन्मार्गाला लागते, अशा सबीज योगाचे लक्षण मी तुला कथन करतो. यथाशक्ती स्वधर्मचरण, आहे त्या स्थितीत संतोष, आत्मवेत्याच्या चरणांचे पूजन, मोक्षधर्माविषयी तत्परता, परिमित व शुद्ध आहार, सर्वदा एकांत निर्भात स्थलाचे अवलंबन, एकादश व्रताचे पालन, मौन, आसनजय, प्राणवायूचे वशीकरण व इंद्रियांची मनाच्या योगाने निवृत्ती करून हृदयामध्ये स्थापना, एका स्थानावर मनासह प्राणाची धारणा व परमात्म्याच्या लीलांचे चिंतन करून त्याच्याचकडे मन लावावे. शुद्ध ठिकाणी आसनावर बसून प्राणायामाचा अभ्यास करावा. वायू आणि अग्नी ह्यांच्या योगाने संतप्त झालेले सुवर्ण ज्याप्रमाणे निर्मल होत असते, त्याचप्रमाणे प्राणवायूचा जय करणारा योग्याचे मन निर्मळ होत असते. प्राणायामांच्या योगाने वातादी दोष दग्ध करावे. धारणांच्या योगाने पापे जाळून टाकावीत. प्रत्याहाराच्या योगाने विषसंबंध तोडावेत आणि ध्यानाच्या योगाने रागादी निर्गुण नाहीसे करावेत. तेव्हा नासाग्री इष्टी करून भगवानाच्या मूर्तीचे ध्यान करावे. भक्तांचे हृदय कमल हेच ज्याचे आसन आहे, जो मन व नेत्र यांना आनंद देणारा आहे, अशा देवाचे ध्यान जोपर्यंत मन स्वस्थ आहे तोपर्यंत करावे. ज्याच्या क्षालनामुळे प्रवृत्त झालेल्या गंगेचे तीर्थोदक मस्तकी धारण करून शिव अतिशय सुखी झाला आणि ध्यान करणाऱ्यांच्या मनातील पाप पर्वतावर फेकलेले जे वज्रच आहे त्या भगवच्चरण कमलांचे पुष्कळ वेळपर्यंत ध्यान करावे. त्या भगवत स्वरूपावर चित्त स्थिर राहू लागले आणि सर्व अवयव एकदम मनात येऊ लागले म्हणजे भगवानाच्या एक एक अवयवावर आपले मन स्थिर करावे. प्रथम ज्या चरणकमलांचे ध्यान करावे, नंतर दोन्ही पोटऱ्या मनामध्ये आणाव्यात, नंतर मांड्या, नंतर कटिप्रदेश यांचे ध्यान करावे. भगवानाच्या उदराच्या ठिकाणी असलेल्या नाभिडोहाचे ध्यान करावे, नंतर त्याच्या दोन स्तनांचे ध्यान करावे, नंतर लक्ष्मीचे वसतिस्थान असलेल्या वक्षस्थलांचे ध्यान करावे. परमेश्वराच्या कंठाचे ध्यान केल्यावर बाहूंचे ध्यान करावे. चक्राचे ध्यान करून राजहंसाप्रमाणे त्याच्या हातात शोभणाऱ्या शंखाचे ध्यान करावे. गदेनंतर माला व कौस्तुभमण्याचे ध्यान करावे. मुखकमलाच्या ध्यानानंतर कुटिल केशांनी युक्त, कमलतुल्य नेत्रांनी संपन्न आणि स्फुरण पावणाऱ्या भीवयांनी युक्त अशा मुखकमलाचे ध्यान करावे.
हास्यकृपायुक्त दृष्टीने ध्यान करावे. सर्वांना मोहित करणाऱ्या भ्रूमंडलाचे ध्यान करावे. हृदयाकाशस्थ विष्णूच्या प्रकट हास्याचे ध्यान करावे. जेव्हा साधकाचे मन विषयरहित व म्हणूनच आश्रयरहित होऊन विरक्त होते, तेव्हा एकाकी नष्ट होणाऱ्या दीपज्योतीप्रमाणे त्या मनाचा नाश होत असतो आणि या स्थितीमध्ये पुरुष व्यवधान शून्य अशा एका आत्म्याचेच अवलोकन करीत असतो, कारण देहादिक उपाधी त्याचे ठिकाणी राहिलेले नसतात. पूर्वी आपणाला जो सुख दुःखांचा भोक्ता समजत असे, तो आता आत्मतत्वांचा साक्षात्कार झाल्यामुळे ते सुखदुःखांचे भोक्तृत्व अविद्याकल्पित अहंकाराच्याच ठिकाणी आहे असे समजत असतो. समाधी योगाची प्राप्ती होऊन ज्याला आत्मस्वरूपाचे ज्ञान झाले आहे, तो पुरुष स्वप्न शरीर तुल्य असलेल्या त्या सपरिवार देहाविषयी पुनरपि अभिमान धरीत नाही. ज्याप्रमाणे अग्नीच म्हणून मानल्या गेलेल्या प्रज्वलित काष्टाहून ठिणगीहून किंवा अग्नीपासूनच निघणाऱ्या धुराहून अग्नी पृथक असतो, त्याप्रमाणे देहादिकांपासून आत्मा भिन्न आहे. अनेक प्रकारांनी युक्त अशा अनेक काष्टांच्या ठिकाणी असलेला एकच अग्नी ज्याप्रमाणे भिन्न भिन्न प्रतीत होत असतो, त्याचप्रमाणे देहाच्या ठिकाणी असलेला एकच आत्मयोनींच्या गुणवैषम्यामुळे भिन्न भासत असतो. म्हणून विष्णूची अजिंक्य माया शक्ती तिला जिंकून स्वरूप स्थितीने राहावे. श्रीमद भागवतातील तृतीय स्कंदातील 28वा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्णाय नमः.